नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामध्ये जी घटना घडली, ज्याविषयीची चर्चा सध्या सगळ्या माध्यमांमध्ये सुद्धा सुरू आहे किंवा जनमानसामध्ये सुद्धा सुरू आहे आणि त्याविषयी प्रचंड संताप लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ती घटना म्हणजे एका मद्यधुंद अशा तरुणाने अत्यंत महागड्या अशा गाडीच्या साहाय्याने दोन तरुणांचा जीव घेतला. ज्या तरुणांचा खरं तर कोणताही दोष नव्हता किंवा त्यांची कोणतीही चूक नव्हती, पण मद्याच्या नशेखाली अत्यंत बेफाम असं हे वाहन चालवत त्या तरुणाने या दोन तरुणांचा जीव घेतला आणि त्यामुळे अर्थातच समाजामध्ये एक संतापाची लाट निर्माण झाली की अशा पद्धतीने एक स्वतःच्या श्रीमंतीचा माज दाखवण्यासाठी म्हणा किंवा पैशाचा माज दाखवण्यासाठी अशा प्रकारे गाड्या चालवणं, गाड्या रस्त्यावर आणणं किंवा आपण किती श्रीमंत आहोत, आपल्याकडे किती पैसा आहे, आपण किती बेफिकीर आहोत, आपल्याला आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, ही जी भावना आहे त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये हा संताप आहे आणि त्यामुळे सध्या जनमानसामध्ये या संपूर्ण घटनेची चर्चा सुरू आहे. अशातच हा तरुण जो आहे 17 वर्षाचा असल्यामुळे स्वाभाविकच जे बाल हक्क न्यायालय आहे त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जी काही कारवाई आहे ती केली गेली, पण ती कारवाई जी आहे त्याविषयीसुद्धा लोकांच्या मनामध्ये संताप निर्माण झाला. याचं कारण अशा व्यक्तीला भलेही तो 16 ते 18 या वयोगटातला असला तरी त्याला तुरुंगामध्ये पाठवण्याऐवजी त्याला कुठेतरी अशा पद्धतीने केवळ एक त्याच्यामध्ये सुधारणा होईल या पद्धतीने त्या न्यायालयाने निर्णय दिला, तो सुद्धा लोकांना आवडलेला नाही आहे. न्यायालयाने म्हटलं होतं की त्याने एक 300 शब्दांचा निबंध या सगळ्या बाबतीमध्ये लिहावा किंवा ट्रॅफिक कंट्रोल जे आहे ते करावं वगैरे, किंवा आणि त्याच्यामधली जी व्यसनं आहेत ती व्यसनं जी आहेत ती दूर होण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जावं, अशा पद्धतीने या सगळ्या सूचना न्यायालय जेव्हा करतं त्यावेळेला खरोखरच न्यायालयाविषयी लोकांच्या मनात जर संताप निर्माण होत असेल तर तो चुकीचा ठरत नाही. याचं कारण लोकांना इथे दिसतंय की दोन तरुण याच्यामध्ये जागीच ठार झाले, अत्यंत निर्घृणपणे त्यांची एक प्रकारे हत्या झालेली असं आपण म्हणू शकतो. तर अशा परिस्थितीमध्ये न्यायालयाने त्याकडे गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे की घटना काय घडलेली आहे. केवळ हा तरुण जो आहे हा केवळ बेफान वाहन चालवत होता आणि कुठेतरी आपटला आणि त्याच्या वाहनाचं नुकसान झालं किंवा तो जखमी झाला असं घडलेलं नाही आहे. तर त्याच्या या चुकीच्या कृतीमुळे, निष्काळजीपणामुळे दोन तरुणांना हकनाक जीव गमवावा लागलेला आहे. अशा वेळेला त्याच्यावर काय कठोर कारवाई केली गेली पाहिजे जेणेकरून त्यालाही धडा मिळेल, त्याच्या पालकांनाही धडा मिळेल, हा विचार होणं आवश्यक होतं. पण तसा विचार झालेला दिसत नाही.
ही बाब जी आहे नंतर devendra Fadanavis जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितली सुद्धा. म्हणजे या संदर्भात त्यांनी पुण्यातल्या पोलिसांची चर्चा केली, Pune पोलीस आयुक्तालयामध्ये ते गेले होते आणि त्या ठिकाणी चर्चा झाली, त्यातून सगळी माहिती घेऊन त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला की जे काही पोलिसांनी कारवाई करायची होती, जे FIR दाखल करायचा होता, त्याच्यामध्ये जी कलमं लावायची होती ती सगळी कलमं लावण्यात आलेली आहे. मी कुठेही त्याच्यामध्ये चालढकल केलेली नाही किंवा दिरंगाई दाखवलेली नाही. 304 हे कलम जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. पण असं असताना सुद्धा या तरुणाच्या संदर्भामध्ये बाल हक्क न्यायालय म्हणजे ज्युवेनाईल जे कोर्ट आहे त्यांनी मात्र जी भूमिका घेतली ती मात्र चुकीची आहे, धक्कादायक आहे. लोकांमध्ये सुद्धा त्याच्यामुळे निश्चितपणे एक वेगळा संदेश जातो, हे devendra Fadnavis आंनी सांगितलं. पण अर्थात याच्यावर काही पर्याय आहेत, उपाय आहेत, हे सुद्धा सांगितलेलं आहे की या संदर्भात जेव्हा वरच्या कोर्टामध्ये अपील करण्यात आलं, दाद मागण्यात आली, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला पुन्हा एकदा त्याच ज्युवेनाईल कोर्टामध्ये जावं लागेल आणि त्यांना हा जो काही त्यांनी निर्णय दिलेला आहे म्हणजे ज्याच्यामध्ये त्या तरुणाला फक्त समाजसेवा करा किंवा व्यसनातून मुक्त व्हा, निबंध लेखन करा अशा पद्धतीने सांगून एक प्रकारे ते जे तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांचा एक प्रकारे अपमान झालेला आहे. तर त्याविषयी तुम्ही तुमच्या निर्णयाचा रिव्ह्यू घ्या, पुन्हा एकदा आढावा घ्या आणि पुन्हा एकदा नव्याने विचार करून काय तो निर्णय द्या, हे वरच्या कोर्टाने सांगितल्यानंतर आता या ज्युवेनाईल कोर्टाकडे पुन्हा ते अपील करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून जे काही नव्याने पुन्हा निर्णय देण्यात येतो का हे पाहायचं आहे आपल्याला 1-2 दिवसामध्ये. पण हे फडणवीसांनी तिथे सांगितलं. त्यामुळे आता जर ज्युवेनाईल कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये काही सुधारणा केली, काही बदल केला तर ठीक आहे, नाहीतर वरच्या कोर्टामध्ये पुन्हा महाराष्ट्र शासन जाईलच. तर हे सगळं होतंय आणि यामुळे एक समाजामध्ये संतापाचं वातावरण आहे. त्याच्यात पुन्हा पुन्हा एक राजकारणसुद्धा करण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधी पक्षांकडून केला जातोय. मुळातच राजकारण होणं यात काय वाईट नाही, पण मुळातच काय घडलेलं आहे, त्याचं गांभीर्य काय आहे, कोणी काय काय पद्धतीची कारवाई केलेली आहे, हे सगळं तपासून बघणं हे सुद्धा विरोधी पक्षाचं काम असतं. नुसतं घर बसल्या किंवा पत्रकारांना बोलवायचं आणि त्यांच्यासमोर काहीतरी बाता मारायच्या या पद्धतीने विरोधी पक्ष काम करू शकत नाही. तुम्ही जे काही कारवाई केली आहे पोलिसांनी FIR केलेला आहे तर त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, जो काही निर्णय ज्युवेनाईल कोर्टाने दिला त्यांनी काय म्हटलेलं आहे, या सगळ्याचा कुठेतरी अभ्यास करून आपण प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे. पण तसं Sanjay Raut किंवा विरोधी पक्षनेते Waddeitiwar यांच्याकडून दिसत नाही. आपण केवळ एक खापर फोडायला संधी मिळाली आपल्याला या पद्धतीनेच ते बोलताना दिसून येतात.
ज्यावेळेला स्वतः फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते त्यावेळेला त्यांची कशा पद्धतीने काम करण्याची पद्धत आहे हे आपण पाहिलेलं आहे. जेव्हा कोणावर आरोप करायचे त्याच्यामध्ये कागदोपत्री काय पुरावे आहेत का हे सगळं बघून त्यांनी आरोप केलेले आहेत. पण आत्ताचे विरोधी पक्षातले नेते किंवा विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षातले काय प्रवक्ते असतील यांचं मात्र हे बोलणं जे आहे ते नुसतं बेफामपणाचं आहे की काढून टाका, बडतर्फ करा पोलीस आयुक्तांना. पोलीस आयुक्तांना बडतर्फ करा म्हणजे ही काय सोपी पद्धत आहे का? काहीतरी विचार करायला पाहिजे, काय नेमकं झालेलं आहे, कोणत्या प्रकारची कारवाई झालेली आहे, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत का, त्या त्रुटी दूर करा किंवा त्या संदर्भामध्ये तुम्ही बोलू शकता. पण ते न बोलता थेट बडतर्फ करा, ह्यांना काढून टाका, त्यांना काढून टाका. जे Uddhav Thackeray ज्या पद्धतीने भाषा वापरतात, पोलिसांनी लाठीमार केला, नावं द्या, आम्ही बघून घेतो त्यांना, या पद्धतीची भाषा जी आहे ती विरोधी पक्षांना शोभत नाही. ही भाषा तिथे वापरली जाते. तेव्हा राजकारण करू शकता तुम्ही, त्याच्यावर टीका करू शकता या माध्यमातून की कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे किंवा योग्य कारवाई झाली नसेल तर त्याविषयी तुम्ही जाब विचारू शकता. पण तसं न विचारता आपल्याला काय पाहिजे ते बोलायचं म्हणजे विरोध करणं असं होत नाही. त्यामुळे याच्यात हे राजकारण सुद्धा शिरलेलं दिसून येतं. फडणवीसांनी आणखी एक मुद्दा उपस्थित त्याच्यात केला, तो म्हणजे पालकांना या संदर्भामध्ये त्यांनी काही प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केलेले आहेत. हे खूपच महत्त्वाचे आहेत. म्हणजे जसं या सगळ्या प्रकरणामध्ये हा जो Vedant Agarwal नावाचा तरुण जो आहे त्याला अर्थातच सुरुवातीला तो अर्थात आरोपी असल्यामुळे ज्युवेनाईल कोर्टाने त्याला या पद्धतीने सोडून दिले, जामीन दिलेला आहे. पण त्याच्या वडिलांना Vishal Agarwal यांना आता अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचं कारण तेच आहे की जबाबदारी त्यांची आहे प्रामुख्याने. कारण का त्या अशा आपल्या एका मुलाला ज्याला अजून त्याचं वयही नाही आहे, त्याला लायसन्सही नाही आहे कोणत्याही पद्धतीचं, अशा व्यक्तीला आपण गाडी सोपवतो, मद्यपान तो करतोय माहीत आहे तुम्हाला, हा सगळा बेजबाबदारपणा तुम्ही करता, तर त्याबद्दल पालकांनाच कारवाई पालकांवर व्हायला पाहिजे, पालकांनाच अटक केली पाहिजे, ही योग्य भूमिका आहे. आणि त्यामुळे Vishal Agarwal यांना पकडण्यात आलं, त्यांनी पळण्याचा प्रयत्नही केला. त्यामुळे फडणवीस जो हा मुद्दा उपस्थित करतात पालकांचा, तो खूपच महत्त्वाचा आहे आजकालच्या समाजामध्ये, की केवळ तुमच्याकडे पैसा आहे म्हणून सगळेच काय वाईट मार्गाला लागतात असं नव्हे. अनेक श्रीमंत कुटुंब आहेत, अनेक कुटुंब अशी आहेत की जी कमी कालावधीमध्ये श्रीमंत झालेली आहेत, आपल्या व्यवसायामध्ये आपल्या जे काय त्यांच्याकडे कौशल्य आहे त्यातून यश मिळवलेलं आहे. पण म्हणून सगळ्याच श्रीमंतांची मुलं काय वाईट मार्गाला लागतात असं नव्हे, त्यासाठी संस्कार आवश्यक आहेत.
ते संस्कार कोण करणार आहे ते दिसत नाही आहे. आपली जबाबदारी काय आहे पालकांची हे विसरलं जातं. पैसा आला की बाबा चला गाडी घेऊन द्या तुला, तू गाडी आणि तुला काय करायचं ते करून घे, ही जी भावना आहे त्यातून अशा पद्धतीच्या घटना घडतात आणि निष्कारण काही लोकांना जीव गमवावा लागतो. जे तरुण काहीतरी करणार होते आपापल्या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये ते काम करत होते, शिकत होते, तर या तरुणांना आपला जीव गमवावा लागला. त्या पालकांना काय वाटलं असेल याचा विचार या तरुणाच्या पालकांनी केला पाहिजे. किंवा अशा पद्धतीने आपल्या मुलांना मुभा देणारा, मोकळीक देणारे जे पालक आहेत ते पैसे द्यायचे आणि जाऊ दे, त्याला काय करायचे ते करू दे, तो दारू पितोय का, ड्रग्ज घेतोय का, काही कशाचं आपल्याला काय भान नाही, आपण आपल्या सगळ्या व्यवसायात भरपूर पैसे कमवण्यामध्ये मशगूल राहायचं, यातून या अशा घटना घडत जातात. Porshe एक गाडी जी जवळपास 1 ते 3 करोडच्या दरम्यान ज्याची किंमत आहे, अशी गाडी या मुलाकडे सोपवण्यात आली ज्याचं वयही नाही आहे, ज्याला अजून परवानाही मिळू शकत नाही. 17 वर्ष 8 महिने हे त्याचं वय आहे. अशा वेळेला त्याला ते गाडी सोपवण्यात येते, तो बेफाम गाडी चालवतोय, तो मद्यपान करतोय हवं तेवढं. याची जबाबदारी पालकांवर असलीच पाहिजे आणि अशा पद्धतीच्या घटना येणाऱ्या भविष्यात घडू शकतात. प्रत्येकाच्या हाती पैसा खुळखुळतोय, आपल्या मुलांना कशाही पद्धतीने पैसा वापरायला दिला जातोय, त्यातून या घटना घडतात. आणि केवळ अशाच घटना नव्हे, अनेक मुलं जी आहेत ती गैरमार्गाला लागलेली आहेत, गुंड टोळ्यांमध्ये सामील झालेली आहेत, खंडणी वसूल करायला लागलेली आहेत, अशी मुलं अशा टोळ्यासुद्धा दिसून येतात. चांगल्या घरातली मुलंही त्याच्यामध्ये गेलेली आहेत. तर ही एक प्रकारचा संवाद जो आहे मुलांमध्ये, पालकांमध्ये, हा संवाद हरवल्यामुळे या घटना घडत आहेत. या सगळ्याकडे गांभीर्याने कोण पाहणार आहे? तेव्हा केवळ राजकारण करणं आणि त्याला शिक्षा होणं, हे शिक्षा होणं तर आवश्यकच आहे, पण ही जबाबदारी जी समाजाची आहे ती सुद्धा त्याच्याकडे सुद्धा गांभीर्याने पाहिलं पाहिजे, असं या सगळ्या एकूण घटनाक्रमातून दिसून येतं. त्यामुळे हे जे ज्युवेनाईल कोर्ट आहे ते पुन्हा एकदा आपल्या या निर्णयाचा विचार करेल अशी अपेक्षा करूया आणि या मुलाला तुरुंगात पाठवलं जाईल, त्याला त्याचा रिमांड घेतला जाईल, त्याची चौकशी केली जाईल, हे सगळं समोर येईल आगामी काळामध्ये अशी अपेक्षा आहे. तर बघूया काय होतंय ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.